मतदानासाठी प्रशासन सज्ज. लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीचे तिसऱ्या टप्प्यात उद्या मतदान होणार आहे. यात सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. निवडणुकीसाठी प्रशासकीय तयारी पूर्ण झाली असून मतदारांनी निर्भयपणे आणि अधिक संख्येने मतदान करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी माध्यमाशी बोलताना म्हणाले की.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. सोलापूरचे सर्व नागरिकांना माझ्या विनंती आहे की उद्या स उद्या सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आमचे सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक आहे. सर्वांनी कृपया वो येऊन तिथे वोट करावी. आम्ही आमचे पोलिंग बूथमध्ये प्रत्येक प्रकारची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तिथे ड्रिंकिंग वॉटर आहे, ओ आर एसचे पॅकेट आहे, वेटिंग हॉल पण आम्ही उपल बनवून तयार ठेवला आहे. रांगच्या बाजूमध्ये आम्ही चेअर आणि बेंचेस पण लावले आहे आपल्या आपल्यासाठी बसण्यासाठी. तसेच मोबाईल मेडिकल युनिट, ॲम्ब्युलन्स सगळे आमचे तैनात आहे. तर माझी सर्व सोलापूरच्या नागरिकांना पुन्हा विनंती आहे की उद्या सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण कृपया मतदान केंद्रावर येऊन voting करावे. धन्यवाद.